नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी तुमच्याशी आज विसर्जनाच्या संदर्भातच बोलणार आहे. मी जास्त काय वेळ घेणार नाही, पण मला एकच बोलायचं आहे की आपण गणपती बाप्पाची मूर्ती गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत त्यांची यथाशक्तीप्रमाणे, यथासांगप्रमाणे आपण पूजा करतो. कोणी 1.5 दिवसाचा गणपती बसवतात, कोणी 5 दिवसाचा गणपती बसवतात, कोणी 7 दिवसाचा गणपती बसवतात आणि कोणी अनंत चतुर्थीपर्यंत गणपतीचं हे करतात, पूजापाठ करतात. प्रत्येकजण आपले मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतात, त्यांना आनंदाने निरोप देतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, लाडू मोदक घेऊन या, आणि बरेच काही असं गाणी गातात आणि त्यांना अगदी प्रेमाने त्यांचा निरोप घेतात. पण तुम्ही प्रेमाने निरोप घेतला तर दुसऱ्या दिवशी कधी गेलात का समुद्रकिनारी? त्या बाप्पाचे हाल कधी बघितलेत तुम्ही? काय काय त्यांचं हाल असतात ते, कुठे त्यांचे हात असतात, कुठे पाय असतात, कुठे डोकं असतं. ते हाल बघून आपल्याला असं वाटतं की बाप्पांची जर आपण जी पूजा केली ती निष्फळ आपल्याला लागणार नाही. मला एकच सर्वांना बोलायचं आहे की आपण ज्या समुद्रकिनारी विसर्जित करतो का बाप्पांची मूर्ती, त्याच्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही पाहाल तर एवढे त्यांचे मूर्तींचे ढीग पडलेले असतात. त्याच्यावरती लोकं चालताना त्यांना तुडवत चालतात. तर जर आपण त्यांची विटंबना असं करतो, मग ते आपण पूजा केल्याचं काय आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे? मला एक सांगायचं आहे की सर्वांनी जर हा एक प्रण केला की गणपती बाप्पाची मूर्ती जर आपण शाडूच्या मातीपासून बनलेली मूर्ती जर घरी आणली आणि ती जर मूर्ती तुम्ही जर पाण्यामध्ये विसर्जित केली किंवा घरी आपण ड्रममध्ये, टाकीमध्ये किंवा कृत्रिम तलावात जर विसर्जित केली, तर त्या मातीचा उपयोग आपण ते पाणी जे आहे ते पाणी आपण झाडांना घालू किंवा ती जी माती आहे ती आपल्या झाडांना उपयोगी येईल. त्यामुळे काय होईल, निसर्गाचा जो समतोल राखण्याचा प्रयत्न करतो आहे आपण सर्वजण, तो समतोल राखला जाईल आणि त्यामुळे कसं एन्व्हायरमेंट आपलं स्वच्छ राहील. आणि आपण ज्या काय मूर्त्या आपण विसर्जित करतो पाण्यामध्ये, त्यामुळे जे पाण्यातले जलचर प्राणी आहेत त्यांना त्रास होणार नाही. आणि आपण जर सर्वांनी हा विचार केला, आजकाल जास्तीत जास्त POPच्या मूर्त्या वापरतात, तर जर प्रत्येकानं जर हा विचार केला की POPच्या मूर्त्या आपण न आणता घरी आपण जर शाडूच्या मातीची मूर्ती आणली, तर त्यामुळे काय होईल की बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला सदैव लाभेल. आणि आपण बाप्पांची मूर्तीचं यथासांग विसर्जित केलं, त्याचं त्याला आपल्याला फळ लाभेल आणि बाप्पा आनंदाने आपल्या घरी जातील त्यांच्या आई पप्पाकडे. आणि मग आपण बाप्पाला म्हणतो ना, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, तर हे आपल्याला फळ बाप्पा देतील. आपण त्यांना आनंदात जसं आपण विसर्जित केलं तर तो आनंदित ते त्यांच्या घरी जातील आणि आपल्याला त्याचं फळही प्राप्त होईल. आणि माझं तर असं मत आहे, तुमचं काय मत आहे तुम्ही मला सांगा. तर गणपती बाप्पा मोरया.